आज दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीस वार सोमवार. आज जो मुसळधार पाऊस झाला, या पावसामध्ये अचानक अ, आमचे मित्र अमोल विश्वनाथ भोसले यांच्या या ठिकाणी जो जनावराचा गोठा होता, या गोठ्यावरती आणि या गायीवरती वीज पडली. आता तुम्हाला हा गोठा जळताना दिसत असेल. या ठिकाणी जी वीज पडली त्या विजेने गाय सुद्धा वारली. हे बघा, आजच्या पावसामध्ये अत्यंत त्यांचं खूप नुकसान झालेलं आहे.
आज दिनांक
एकोणीस पाच दोन हजार पंचवीस वार सोमवार.
आणि या ठिकाणी जे आज जो
शेतकरी आहे परत मुसळधार पाऊस झाला, या पावसामध्ये रतन कानडजे यांनी त्यांच्या कोठ्यावरतून त्या ठिकाणी वीज पडताना बघितले आणि त्यांना फोन केला की बाबा तुमचा असा असा या ठिकाणी झाले तरी शासनाला अशी आम्ही विनंती करतो की याची नुकसान भरपाई यांना मिळावी.
अचानक आमचे मित्र अमोल विश्वनाथ भोसले यांच्या या ठिकाणी जो जनावराचा गोठा होता, या गोठ्यावरती आणि या गायीवरती वीज पडली. आता तुम्हाला हा गोठा जळताना दिसत असेल.
या ठिकाणी जी वीज पडली त्या विजेने गाय सुद्धा वारली. हे बघा, आजच्या पावसामध्ये अत्यंत त्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. आणि या ठिकाणी जे शेतकरी आहे परत रतन कानडजे यांनी त्यांच्या कोठ्यावरतून त्या ठिकाणी वीज पडताना बघितली आणि त्यांना फोन केला की बाबा तुमचा असं असं या ठिकाणी झाले. तरी शासनाला अशी आम्ही विनंती करतो की याची नुकसान भरपाई यांना मिळावी.